हजर राहिलेत. तसेच आगामी शिवजयंती सणानिमित्त विविध कार्यक्रम सुरू आहेत. सध्या वक्तृत्व स्पर्धा शहरामध्ये झालेल्या आहेत. आजच मॅरेथॉन स्पर्धा झाली आहे. तसेच आज महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे आणि नंतर.
तहसीलदार चव्हाण साहेब, आपल्या पैठण तालुक्यातील सर्व पोलिसांचे इन्चार्ज अधिकारी, पत्रकार बांधव, तसंच आपल्या चारही पोलिसांच्या हद्दीमध्ये ज्या शिवजयंतीच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत त्याचे सर्व पदाधिकारी, मी सर्वांचं या कार्यक्रमात स्वागत करतो. सर्वप्रथम शिवजयंतीच्या अनुषंगाने मी सर्व शिवप्रेमींना, सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यापैकी पैठणची सर तालुक्याची मुख शहर असल्यामुळे जी मुख्य मिरवणूक असते त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी सहभागी होतात. सर सर मागील दोन वर्षाचा अनुभव बघता सर्व महापुरुषांच्या मिरवणुकामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी असतात. कुठेही वाद किंवा विवादाचं स्वरूप दिसून आलेलं नाही. मिरवणूक सुरू झाल्यापासून सर मार्गामध्ये असणारे महापुरुषांचे पुतळे सर्व जाती धर्माचे लोक त्यांचा ठिकाणी जाऊन मानवंदना देऊन पुष्पहार अर्पण करूनच आपल्या मिरवणुका पुढे नेत असतात सर. त्यामुळं सर एकंदरीतच सलोख्याची सामंजस्याची भावना सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आहे. या अनुषंगाने सर आपण या पदाधिकाऱ्यांना देखील बोलवलं आहे. त्यांच्या काही पोलीस प्रशासनाकडून काही मागण्या असतील, अपेक्षा असतील, जेणेकरून की मिरवणूक आणि विविध कार्यक्रम शांततेत आनंदात पार पडतील, ह्या त्यांच्या अपेक्षा आणि सूचना देखील आपण या स्तरावरून त्यांच्याकडून मागवणार आहोत आणि त्याची काय जी पूर्तता करणं शक्य आहे ते शक्य करणार आहोत. सोबतच ज्या पोलीस प्रशासनाच्या व्यतिरिक्त काही तुमच्या सूचना असतील तर तालुका प्रशासनाचे प्रमुख म्हणून तहसीलदार साहेब स्वतः हजर आहेत, ते देखील संबंधित विभागाही अडीअडचणीशिवाय सुखरूपपणे पार पाडेल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी.
सिमेंटच्या रस्त्याला दगडे गेलेले आहेत. अनेक ठिकाणी विजेचे वायर खाली लोंबत आहेत. अनेक साठी असं बारीक असं मला वाटतं. S L torch, that is very important. Some of the boys goes to use that आणि ते मुलींवर मारतात. अशा माझ्या या तीन सूचना आहेत. सूचना अनेक आहेत, पण लोक मला ऐकायला उत्सुक नसतात, त्यामुळे मी <laughs> त्यामुळे मी रजा घेतो.
आज नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी आतिश उत्तमराव गायकवाड. मी अखिल भारतीय मराठा महासंघाचं काम आपल्या राज्य प्रदेश बॉडीवर करत असतो आणि आज या ठिकाणी सन्माननीय लांजेरवार साहेब निमित्त जी शांतता बैठक ठेवलेली आहे, तर येणाऱ्या पुढच्याच महिन्यात नाथषष्ठी करतो आणि माझ्याही काही सूचना नाथषष्ठीच्याच अनुषंगाने आहेत की शिवजयंती तर शांततेत पार पड पडतच असते, चोरीला गेल्या होत्या भाविकांच्या, तर अशा काही घटना घडू नये यासाठी सन्माननीय सन्माननीय पोलीस प्रशासनाने यावर लक्ष केंद्रित करावं. दुसरं
ते अतिक्रम असेल त्याबद्दल तर आहे, पण ज्या ज्या वेळेस शिवजयंती मिरवणूक निघते तर काही राजकीय मिरवणुकीमध्ये बंदोबस्त केला जातो चांगला, पण जसं डॉक्टर बाबा
कारवाई करू असं पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही ग्वाही देतो. यानंतर कोणी बोलणार आहे का?
आता हे सगळ्यांचं तीच मागणी आहे, पण माझी इच्छा जयंती उत्सव समितीच्या मार्फत जी एम एस सी बीला का दरवेळेस जे झेंडेवरती जातात त्यावेळेस तिथं लाईट बंद करायला पाहिजे वरती तयार वारीते असतात ती. आता आपल्या दुर्दैवाने वंगळ साहेब आले नाही इथं, पण जयंती दिवशी काही वंगळ काम घडू नये, होऊ नये, फक्त एवढीच एक इच्छा आहे माझी.
ही समिती आज शिवजयंती समितीपुरतीच ही मीटिंग आहे, परंतु साहेब तहसीलदार साहेब आहेत, सर्व भोर साहेब आहेत. भाजी मार्केटजवळ जर तुम्ही आता मीटिंग झाल्यानंतर मोटरसायकलवर जर गेला तर आपल्या लक्षात येईल की भाजी विक्रेते बाहेर बसलेले आहेत.
करण्यात आली. त्यामध्ये आपले प्रमुख पाहुणे लांजेवार साहेब, डीवायएसपी साहेब, भोरे साहेब, पी आय देशमुख साहेब, त्यांचे सहकारी गोरे साहेब आणि पिंपळवाडी व इतर इतर पाचोड या ठिकाणाहून आलेले पोलीस अधिकारी. मी SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलचा संपादक आहे. पत्रकाराचं काम सूचना लेखी मांडणं आणि त्या लेखी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. परंतु
यांना मनापासून धन्यवाद देते, कारण त्यांनी ज्या पतसंस्थेचा उल्लेख केला त्या एका संस्थेची मी अध्यक्ष आहे आणि वारंवार नगर परिषद प्रशासनाला या बाबतीमध्ये याच्या सूचना आम्ही या दिलेल्या आहे. अतिशय महत्त्वाचा आणि तात्काळ तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्यावी असा हा विषय आहे, म्हणजे लोकांना रहदारीसाठी तो रस्ता रिकामा होईल. आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे की तरुणांना त्यांच्या उत्साहात आम्ही काहीतरी बोललो असं वाटेल, परंतु डीजेच्या डेसिबलवर पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
आवाज हा डेसिबलच्या प्रमाणेच राहील. त्यासोबत ताईंनी सांगितलं तर ताईंना देखील माझी सूचना असेल की नाथवंशज म्हणून तुम्ही देखील एक आव्हान करा की नाथषष्ठीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धिंगाणा चालतो, तो धिंगाणा तुम्ही रोखण्यासाठी सगळ्यात पहिले पुढे या.
म्हणजे आपला वारकरी संप्रदाय पद्धतीनं आम्ही या ठिकाणी पालखी मिरवणूक काढणार आहोत, म्हणजे पूर्ण परिवाराच्या वतीने. यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष असे काही नाही, कोणी राजकारण पण नाही, सर्व सामूहिक अठरा पगड जाती मिळून पालखी सोहळा काढणार आहोत. त्यामध्ये रूपरेषा अशी आहे.
स्वराज्य निर्माण करण्याचा विषय महाराजांचा, लोकांना जीवन जगता आलं पाहिजे, लोकांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. तर त्या पद्धतीनं आजही लोक अनेक वयोवृद्ध, निराधार, परित्यक्त्या हे लोक जीवन जगण्यासाठी धडपडत आहेत. तर मी सगळ्याच समाजाला आणि सगळ्याच कमिट्यांना विनंती करतो की डीजे लावण्या.
त्या कुटुंबाच्या स्मरणामध्ये राहील. अशी कोणती घटना यावेळी घडू नये यासाठी प्रशासनाला जी दक्षता घ्यायची ती आम्ही नक्कीच घेणार आहोत आणि तेवढंच सहकार्य आम्हाला तुमच्याकडून पण लागणार आहे, कारण एका बाजून होणार नाही आहे, दोन्ही बाजूनच आपल्याला चांगल्या प्रकारे काम करून घ्यावं लागणार याच्यामध्ये. तर आता आतिशजींनी, गणेशजींनी आणि ज्या काही मदनजींनी आणि बऱ्याच सुतेजींनी जे ह्या मांडलेल्या आहेत, समस्या मांडलेल्या आहेत, त्या संदर्भात भूमिगत गटारे आहेत, लटकलेले वायर आहेत, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, लेसर टॉर्चचा विषय आहे, दारूबंदी आपल्याला करायची आहे, त्यानंतर डिजिटल बॅनर्स, त्या भाजी मार्केट, हे सगळे मुद्दे आम्ही लिहून घेतलेले आहेत. त्या दोन दिवसामध्ये आपण ते चांगल्या प्रकारे करू आणि जो मिरवणुकीचा मार्ग आहे तो निर्धोक राहील याची आम्ही पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन या सगळ्या मार्गावर आम्ही काळजी नक्कीच घेऊ. यामध्ये काही सूचना अशा असणार आहे माझ्या मते की आम्ही ज्या प्रशासकीय लेवलच्या बाबी आहेत त्या आम्ही ते नक्कीच करणार आहोत, त्यामध्ये वादच नाही आहे. आणि ही जी जयंती आहे, एक तर प्रति पैठण म्हटल्यानंतर एक नावाजलेलं शहर आहे, जगाच्या नकाशावर आहे, प्रतिष्ठित आपण एक सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक नगरी आहे आणि हा उत्साह त्याचप्रमाणे पार पडावा आणि संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी असल्यामुळे एक चांगली शिकवण आपल्याला आहेतच, त्याप्रमाणे आपण नक्कीच पुढे जाणार आहोत.
इतर सर्व उपस्थित सर्व अधिकारी, उपस्थित सर्व व्यापारी प्रतिनिधी, माध्यमांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सर्व बंधू आणि भगिनींनो, मला ॲक्च्युली बरेचसे मुद्दे आता इथे इतके रिपीट झालेत की परत परत तेच मुद्दे रिपीट करणं बरोबर ठरणार नाही. ही बैठक बोलवण्याचा उद्देश हा असतो की मगाशी कोणीतरी सांगितलं की सर्वांनी, सर्व विभागाच्या लोकांनी एकत्र यावं आणि जे काही मिरवणूक अनुषंगाने जे काही महापुरुषांच्या जयंतीमधले जे इश्यू असतील ते सॉर्ट आउट. आता दोनच दिवस राहिलेत, उद्याचाच दिवस मध्ये राहिलाय. आज सतरा तारीख आहे ना, सतरा आणि उद्याचा अठरा तास आणि परवा तर जयंतीचा आहे. त्यामुळे तुमची मागणी रास्त आहे. कदाचित ही मीटिंग थोडी अगोदर व्हायला पाहिजे होती, जेणेकरून थोडंसं दारूची दुकानं बंद राहतील आणि छुप्या पद्धतीने जर दारू विक्री होत असेल तर निश्चितपणे देशमुख साहेब तुम्ही याच्यावर कारवाई करा आणि कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये हलगर्जी चालणार नाही.
बरोबर.
महाराष्ट्रातला आहे तसा, त्यामुळे मला फार नवीन होतं ज्यावेळेला मी पहिल्यांदा जालन्यामध्ये आलो तेव्हा मी इतक्या महापुरुषांच्या जयंत्या पाहिल्या की मला असं वाटायला लागलं की आपण कुठल्या तरी वेगळ्या देशात राहत होतो की काय पूर्वी, कारण एवढे महापुरुष कळाले मला त्या दिवशीपासनं. म्हणजे मला तिथे जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही साजरी होतात हे सुद्धा पहिल्यांदा कळालं. ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे याच्यापूर्वी फक्त छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि बाबासाहेबांची जयंती या दोनच जयंत्या बऱ्यापैकी माहिती होत्या, परंतु मराठवाड्यामधल्या सर्व समाजाने महापुरुषांना काही काही तिथे शोधून काढले अक्षरशः. म्हणजे आपले महापुरुष कोण आहेत हे लोक ते शोधून काढायला लागले. तर ते पण आता खूप चांगली, मी म्हणणार नाही याला काही चुकीचं आहे असं, परंतु मला असं वाटतं जसं भारतीय संविधानाचा उल्लेख केला गेला, प्रत्येकाला धार्मिक आणि जातीय स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने प्रत्येकाच्या धार्मिक उपासनांप्रमाणे ते स्वातंत्र्य उपभोगायचं असतं. निश्चितपणे चांगली गोष्ट आहे आणि त्यात काही गैर नाही आहे, कारण संविधानाचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण संविधान हा कायद्यांचा कायदा आहे, कायद्यांचा बाप आहे. त्यामुळे जे कायदे आपण सगळ्यांनी उपभोगायला पाहिजे किंवा तो पाळला पाहिजे. मिरवणुका या वालेच कमवत आहे, तो झेंडा तयार करतो ना तो जास्त कमवतोय पैसे, कारण त्याला माहिती आहे फक्त त्यातले फक्त त्याला काही नाही, फक्त रंग बदलायचा आहे, रंग तेच आहेत, आपण सगळे तेच वापरतो. मुस्लिम बांधव इथे या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे आपण सगळेच वापरतो ना. आपण ही संस्कृती अशी आहे की इथे प्रत्येक गोष्टीचं महत्व आहे, प्रत्येक रंगाचं महत्व आहे. पांढरा रंग पाहिजे, पण एखाद्या वेळेला म्हणा नाही पांढरा रंग नाही चालणार आज, कधी म्हणा हिरवा नाही चालणार, निळा नाही चालणार, भगवा नाही चालणार. सोयीप्रमाणे आपण पलीकडे जावं लागेल आणि किंबहुना आपली आपला विचारांचा आवाका वाढवावा लागेल. आता तुम्ही सांगितलं की महाराजांच्या राज्याभिषेकाला युआन शॉंग आले होते वगैरे, पण थोडंसं त्यात दुरुस्ती करतो. त्याच्यामध्ये हेनरी ऑक्झेंडन आला होता, तो इंग्रजांचा प्रतिनिधी म्हणून आला होता आणि गडावर तो उपस्थित होता. आणि तुम्ही म्हटलात तसं सर्व जाती धर्माचे लोक होतेच उपस्थित राज्याभिषेकाला, तो काही विषय नाहीये. युआन शॉंग हा हर्षवर्धनाच्या काळामध्ये आला होता, सम्राट हर्षवर्धन जो होता ना त्याच्या वेळेला आला होता. हे मदन भाऊ आमचे चांगले मित्र आहेत, आम्ही खूप चर्चा करतो, मोठ्या मोठ्या चर्चा होतात आमच्या. आपण आपली सोय बघितली, आपण आपला त्यातला आपला फायद्याचा भाग बघितला आणि बाकीचा भाग सोडून दिला. आणि मराठवाड्याचं काय महत्व आहे माहिती आहे, ही ही संतांची भूमी आहे. आपण इथे जे पाहतो की नाथ महाराजांचा एवढा मोठा पवित्र वारसा आपल्याला लाभलेला आहे या ठिकाणी. आणि आतिश भाऊनी मगाशी सांगितलं की मागच्या वेळेला जी आपल्याला छबीना काढायला लागला तो पालखीमध्ये फोटो ठेवून काढायला लागला. मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये, रेखाताई पण इथे आहेत, मी काही त्याच्यामध्ये जाणार नाही, त्याची एक वेगळी स्वतंत्र बैठक करू आणि त्याच्याबद्दल नंतर बोलू. पण मी म्हणजे ज्यांना शांतीब्रह्म म्हटलं जातं, नाथ महाराजांना शांतीब्रह्म आपण का म्हणतो, कारण ते म्हणजे ह्या म्हणजे.